नमस्कार फ्रेंड्स, Sujata's kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आता नागपंचमी जवळ आलेली आहे, तर आपण एक अशीच रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे कडबू. तर चला बघूया. तर आता आपण बघूया त्यासाठी लागणारं साहित्य. इथं मी एक वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे, 2 ते 2.5 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता. कडबू आपले मऊ पडू नयेत म्हणून अगदी एक अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे, छोटी अर्धी वाटी, आणि एक नारळ घेतलेला आहे ओला. तर आता सगळ्यात आधी आपण डाळ शिजायला ठेवूया. इथं आधी डाळ धुवून घेते मी स्वच्छ. इथे एका कुकरमध्ये मी 2 ते 2.5 ते 3 वाट्या पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी उकळतंय आपलं. त्याच्यात आता आपण ही धुतलेली डाळ टाकूया हरभऱ्याची. डाळ शिजायला हरभऱ्याची जरा जास्त वेळ लागतो, त्यामुळे मी इथं कुकरमध्ये टाकलेली आहे. आता या पाण्यात आपण एक किंचितशी हळद टाकूया, एक पाव चमचा, आणि थोडंसं तूप टाकूया, एक चमचाभर, म्हणजे डाळ छान अशी मऊ शिजते आणि पुरणाला वास असा छान येतो एकदम खमंग. तर आता झाकण लावून आपण डाळीला मीडियम गॅसवर एक 7 ते 8 शिट्ट्या करून घेणार आहे. तेवढ्यात डाळ छान शिजते. तर आता आपण झाकण लावले इथं. तर आता आपली डाळ शिजूपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. इथं मी 2-2.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यात एक अर्धी छोटी वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा तुम्हाला नको असेल नाही टाकला तरी चालतो, मी थोडासा कमीच टाकलेला आहे मैदा. आता चवीनुसार थोडंसं अगदी चिमूटभर मीठ आणि गरम तेलाचं मोहन घालायचं. मोहन घातलं की कडबू मऊ पडत नाहीत तळल्यावर, नाहीतर बऱ्याच वेळेला काय होतं, पुरण घातलं तळल्यावर कडबू मऊ पडतात. तर मऊ पडू नयेत म्हणून गरम तेलाचं मोहन घालायचं. हे आता आपण छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तेल गरम आहे, थोडंसं हाताने व्यवस्थित सगळ्या पिठाला तेल असं चोळून घ्यायचं आणि मग पीठ मळायचं, म्हणजे छान होत कणिक आपली. कडबूला टेस्ट पण एक छान येते वरच्या आवरणाला. ते आपण सगळं चोळून घेऊया हातावर व्यवस्थित असं. आपण हे व्यवस्थित लावून घेतलंय पिठाला तेल. आपण पीठ मळून घेऊया. पीठ मळताना थोडं थोडंसंच पाणी टाकत पीठ मळायचं, पहिल्यांदाच खूप जास्त पाणी टाकायचं नाही, कारण आपण कडबूची कणिक घट्ट मळणार आहे. चपातीला जेवढी मळतो तशी नाही, त्याच्याही पेक्षा थोडीशी घट्ट मळायची आपल्याला ही कणिक.
तर आता थोडं थोडं पाणी टाकत आपण घट्ट कणिक मळून घेऊया. तर आता तुम्ही बघू शकता, इथं मी कणिक मळून घेतलेली आहे. बऱ्यापैकी घट्टच कणिक आहे, पातळ नाही केलेली. चपातीला पुरीला असते त्याच्यापेक्षा थोडीशी घट्टच केलेली आहे, कारण आपलं पुरण होऊपर्यंत अजून कणिक भिजणार आहे, त्यामुळं बऱ्यापैकी घट्टच केलेली आहे. तर आता ही कणिक आपण आपली बाकीची तयारी होईपर्यंत झाकून ठेवूया. तर आता डाळ शिजायला ठेवून कुकरमध्ये आपण डाळीला 7 ते 8 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत मीडियम गॅसवर. आपली डाळ बऱ्यापैकी छान शिजलेली आहे, बघू शकता तुम्ही, छान मऊ शिजली एकदम. तर आता याच्यात मी गरम केलेले एक ग्लासभर पाणी घालून याची मी येळवणी काढून घेणार आहे, कारण आमच्या घरात सगळ्यांना आवडते ही आमटी. तर आता मी याची येळवणी आधी काढून घेते. व्यवस्थित पाणी पूर्ण काढून घ्यायचं बऱ्यापैकी. तुम्ही नाही काढलं तरी चालू शकतं, आपल्या डाळीत आता फारसं पाणी नव्हतंच कुकरमध्ये. तर आता आपण इथं येळवणी काढून घेतलेली आहे. आता गॅस आपण चालू करूया. डाळ थोडीशी आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आणि याच्यात आपण जो एक वाटी गूळ घेतलेला आहे बारीक करून तो टाकूया. गुळाचं प्रमाण तुम्ही तुम्हाला हवं तसं कमी जास्त करू शकता. गुळाऐवजी साखर जरी वापरली तरी चालते, पण गुळाची टेस्ट छान लागते. आता हे आपण मिश्रण 1-2 मिनिटं छान परतून घेऊया. गूळ थोडासा विरघळत आला की मग आपण जो खोबऱ्या एक अर्धा नारळ घेतलेला तो इथं मी खोवून घेतलेला आहे, तो पण आता याच्यात आपण टाकून घेऊया. आणि हे मिश्रण एकत्र करून छान 1-2 मिनिटं शिजवून घेऊया. हलवत राहायचं म्हणजे खाली लागणार नाही, नाहीतर खाली लागू शकतं गूळ असल्यामुळं. तर हलवत हलवत आपण हे मिश्रण 2 मिनिटं छान शिजवून घेऊया, एकजीव करून घेऊया छान. तर आता इथं बघू शकता तुम्ही, आपलं मिश्रण सगळं एकजीव झालेलं आहे, छान मिक्स झालं आहे. तर याच्यात आपण आता एक अर्धा चमचा तूप टाकूया. आपण डाळ शिजताना पण थोडंसं तूप टाकलेलं होतं, आता पुन्हा अर्धा चमचा टाकले मी तूप इथं. जायफळ खिसून घेऊया थोडंसं.
आणि अगदी किंचित पाव चमच्यापेक्षा पण कमी वेलची पावडर. आता हे पुन्हा सगळं मिक्स करून घेऊया आणि घट्ट होऊपर्यंत अजून एक 5 मिनिट हे पुरण छान शिजवून घेऊया. तर आता तुम्ही बघू शकता आपलं पुरण बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे, छान शिजलेलं आहे. बघू शकताय व्यवस्थित पडतंय, घट्ट छान झालं. याच्यापेक्षा पातळ थोडंसं पुरण केलं की ते व्यवस्थित होत नाही कडबू, मग तळले की अजूनच ते थोडंसं वितळल्यासारखं होतं. आपण पोळीला थोडंसं पातळच करतो पुरण, ते लाटतो त्यामुळे चालून जातं, पण आपण हे तळणार आहे कडबू, त्यामुळे थोडंसं घट्टच करायचं. आणि हे थंड झालं की अजूनच थोडंसं घट्ट येतं. तर असं करायचं पुरण हे, याच्यापेक्षा घट्ट आता नाही करायचं आपण. आणि हे थंड व्हायला एका आपण ताटात काढून घेऊया. बघू शकता तुम्ही छान असं झालेलं एक जीव हे. आता आपण हे थंड करून घेऊया एक 10 मिनिटं. आता आपलं पुरण गार होऊपर्यंत आपण जे पीठ मळून घेतलेलं आहे त्याचे आपण गोळे करून घेऊया. थोडंसं एकदा मिक्स करून घेऊया पुरण पुन्हा. पीठ छान भिजलं आहे आपलं पीठ, बऱ्यापैकी आता मऊ झालेलं आहे, त्यामुळेच थोडंसं मळताना घट्टच मळायचं, नाहीतर पुन्हा जास्तच पातळ होते कणिक. तर आता आपण याचे पुरीला जसे आपण गोळे करतो त्याच्यापेक्षा थोडेसे छोटे गोळे करायचे, म्हणजे कडबू छान होतात. खूप मोठे गोळे नाही करायचे, असे छोटे छोटे गोळे करायचे आणि त्याचे पानं लाटून घेऊया आपण असे गोळे. तर आता तुम्ही बघू शकता आपलं पुरण गार होऊपर्यंत मी इथं आपली पानं लाटून घेतलेली आहेत कणकेची. पुरी एवढीच आहे, पुरीपेक्षा थोडीशी छोटीच आहेत, खूप अशी जाड नाही आहेत, बऱ्यापैकी पातळ आहेत. तर आता आपण हे आतले एक पान घेऊन हे बाकीची पानं आपण व्यवस्थित कपड्याखाली झाकून ठेवूया, म्हणजे कोरडी पडणार नाहीत. तर आता आपण कडबू करायला घेऊया. पुरण पण आता आपलं छान गार झालेलं आहे. तुम्हाला हवं तेवढं सारण तुम्ही घालू शकता. पानं आपली छोटी आहेत त्यामुळे मी थोडंसंच घालणार, एक 1.5 चमचा. आणि आता हे व्यवस्थित आपण बंद करून घेऊया. छान असं पॅक करून घ्यायचं, म्हणजे तेलात हे सुटणार नाही. थोडंसं हातावर घेऊन असं हे करून घ्यायचं, बोटाने प्रेस करून. आणि आता आपण हे दुमडून घेऊया व्यवस्थित.
आपण हे व्यवस्थित दाबून घेतलेलं आहे. आपण हे कट करून घेऊया. व्यवस्थित दुमडून आपण ते घेतलेलं आहे दाबून. आता आपलं जे चिरणं असतं करंजीचं त्यांना तुम्ही कट करून घेऊ शकता. बघू शकता तुम्ही, छान झालेलं आहे आपला कडबू, छान भरलेला आहे पूर्ण, कुठेही असा पोकळ वाटत नाही आहे. तर आता आपण असेच कडबू करून घेऊया बाकीचे पण. तर आता अजून थोडीशी एक वेगळी पद्धत तुम्हाला दाखवते कडबू भरून घ्यायची, म्हणजे पॅक करायची. तर आता इथं आपण पुरण घालून घेतले पानात आपल्या. नेहमीसारखंच आपण हे पान बंद करून घेऊया पुरण घालून. व्यवस्थित असं थोडंसं दाबून घेऊया. आणि आपला जो काटे चमचा असतो त्यांनी असं साईडनी असं तो हे करून घ्यायचा, दाबून घ्यायचा, म्हणजे छान असं त्याला डिझाईन उठते, दिसायलाही ते छान दिसतं एक वेगळं. तर बघू शकताय तुम्ही हा कडबू किती छान दिसतोय. तर आता आपण बाकीचे पण कडबू करून घेऊ. तर आता इथं आपण कडबू भरून कट करून व्यवस्थित घेतलेले आहेत, तर ते आपण तळून घेऊया. इथं तेल गरम करून घेतले कढईत मी. तेल तापलेलं आहे चांगलं. तर आता एक 2 मिनिटं छान आपण हे कडबू तळून घेऊया व्यवस्थित सोनेरी रंगावर. गॅस मीडियमच आहे, खूप मोठा नाही केलेला. दुसऱ्या बाजूनी पण तळून घेऊया व्यवस्थित पलटून. तर आता बघू शकता 1-2 मिनिटानंतर आपले कडबू छान सोनेरी झालेले आहेत. आपण जी चमच्याने डिझाईन केलेली आहे ती पण खूप छान दिसते तळल्यावर, बघू शकताय तुम्ही. आता हे कडबू आपले तळलेले आहेत, तर आपण काढून घेऊया. आणि अशाच प्रकारे बाकीचे पण कडबू आपण तळून घेऊया.
तर फ्रेंड्स, तुम्ही बघितलेलंच आहे इथं आपण कडबू अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने इथे केलेले आहेत. तर पश्चिम महाराष्ट्रात नागपंचमीला आवर्जून कडबू केले जातात. तर एकदा अशा प्रकारे कडबू नक्की ट्राय करून बघा. आणि अशाच रेसिपीसाठी Sujata's kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हाईप करा.